हळद प्रक्रिया सुधारित तंत्रज्ञान या विषयावर चर्चा करणार आहोत. हळद प्रक्रिया उद्योग व त्यामधील व्यावसायिक संधी. भारत हा हळद पिकवणारा प्रमुख देश आहे आणि हळद हे मसाल्यावर्गीय पिकामधील नगदी पीक म्हणून सर्वत्र प्रचलित आहे. प्रतिवर्षी 50 लाख टन हळद उत्पादन हे आपल्या भारतामध्ये होते. भारतातील अनेक राज्याप्रमाणे महाराष्ट्रातही हळद लागवडीचे क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे. जगातील उत्पादनापैकी साधारणतः 76% उत्पादन हे आपल्या महाराष्ट्रात होते. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने सातारा, सांगली, लातूर, उस्मानाबाद, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये हळदीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत आहे. आता हळद आपण सर्वप्रथम बघूया की हळदीची लागवड कोणत्या महिन्यामध्ये केली जाते. हळद साधारणतः 15 मे ते 15 जून या महिन्याच्या दरम्यानमध्ये हळदीची लागवड केली जाते. हळद लागवड ही साधारणपणे दोन पद्धतीने केली जाते. एक म्हणजे सरीवरंबा आणि दुसरी म्हणजे बेड पद्धतीमध्ये. सरीवरंबा आणि बेड पद्धतीमध्ये. नंतर हळद लागवडीमध्ये लागवड करताना बेडमध्ये जर आपण ड्रीपचा वापर करून हळद लागवड केली तर शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. दुसरं म्हणजे हळदीच्या जाती, सुधारित जाती कोणत्या कोणत्या आहे. हळदीमध्ये साधारणतः कृष्णा, सेलम, राजापुरी, वायगाव, पिडकीवी वायगाव आणि सेलम ह्या सुधारित जाती आहेत. त्यामध्ये ज्या हळदीमध्ये कुरकुमीन नावाचा औषधी गुणधर्म आहे, तर ज्या हळदीमध्ये कुरकुमीन नावाचे पर्सेंटेज हे जास्त असते त्या हळदीला बाजारामध्ये भाव हे जास्त असते. आता आपण हळद प्रक्रियामध्ये जाणार आहोत. हळद प्रक्रियामध्ये सर्वप्रथम महत्त्वाचे आहे ते म्हणजे हळदीची काढणी. तर हळदीची काढणी हे साधारणतः हळद लागवड केल्यापासून 6 ते 9 महिन्यानं त्याची काढणी केली जाते. त्याचे पानं साधारण पिवळे पडून जमिनीलगत लोंबतात आणि साधारणतः फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यात हळदीची काढणी केली जाते.
हळद हे साधारण हळद काढण्याच्या अगोदर 15 दिवस आधी पाणी बंद करावे लागते. जमिनीत जर ओलावा असेल तर हळद काढणी चांगल्या प्रकारे करू शकतो. हळद काढताना ती खरबडली जाणार नाही याची आपण लक्षता घ्यावी. जर हळद काढताना जर ती खरबडल्या गेली तर हळदीचा पिवळेपणा कमी होतो आणि आपली हळद खराब होऊन त्याची प्रत कमी होऊ शकतो. अशा प्रकारे जर आपण काळजी करून हळदीची काढणी केली तर प्रक्रिया करून आपण हळदीमध्ये चांगला बाजारभाव हा मिळू शकतो. दुसरं म्हणजे उत्पादन. हळदीचे उत्पादन, कच्च्या हळदीचे हळकंडाचे उत्पादन साधारणतः प्रति हेक्टरी 300 ते 400 क्विंटल आपल्याला मिळते. तर हळद प्रक्रियेचे महत्त्व, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी हळदीच्या पावडरचा वापर आपण मोठ्या प्रमाणात केलेला आहे, हे आपण बघितलेलंच आहे. तसेच हळद हे वेगवेगळ्या प्रक्रिया पदार्थ तयार केले जातात. ते सौंदर्य प्रदानमध्ये असो किंवा साबणामध्ये असो, औषधीमध्ये औषधी गुणधर्म म्हणा, रंगनिर्मिती म्हणा, अशा वेगवेगळ्या उद्योगामध्ये हळद ची पावडरचा वापर आपण करतो. तसेच हळद जर आपल्याला चांगल्या प्रकारची पाहिजे असेल तर त्यासाठी हळदीची आपल्याला प्रत चांगली सुधारावी लागेल. त्यासाठी हळद चांगली वाळवणे, पॉलिश करणे हे महत्त्वाचे आहे. ते आपण जर केले तर हळदीला चांगली बाजारभाव हा मिळू शकतो. आता आपण बघितलेलं आहे की हळदीचे महत्त्व. आता हळद प्रक्रिया करताना पहिली स्टेप म्हणजे हळद काढणी बघितलेली आहे. दुसरी म्हणजे त्याची प्रतवारी, कशा प्रकारे प्रतवारी करायची. त्याच्यानंतर प्रतवारी केल्यानंतर हळद शिजवणे. हळद जसं आता आपण हळद जमिनीमधून कंद काढले, हळदीचे कंद काढले तर ते आपण तसे तर तसे आपल्या रोजच्या आहारामध्ये वापरू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला हळद शिजवावी लागेल, वाळवावे लागेल आणि पावडर करून मग त्याचा वापर करावी लागेल. त्यासाठी हळदी शिजवण्यासाठी पहिली पद्धत म्हणजे पारंपरिक पद्धत. या पद्धतीमध्ये हळदीचे कंद आहे हे उथळ कढई जे गूळ शिजवण्याची असते ते उथळ कढईचा वापर केला जातो. या उथळ कढईमध्ये हळदीचे कंद मध्यभागी उंच करून उंच असं करून त्यामध्ये पाणी टाकावे. अशा प्रकारे हळद शिजवण्याची प्रक्रिया करावी. आता हळद साधारणतः ही 2 तास हळद शिजवायला लागते. आता ही हळद शिजल्यानंतर साधारणतः हाताने एखादं हळकंड हाताने घेऊन दाबून जर बघितल्यावर ती सहज त्याची साल निघत असेल तर हळद शिजली असे समजावे. तर काही जण एखादी काडी हळकंडामध्ये आरपार जर जात असेल तर हळद शिजली असे समजावे. परंतु या प्रक्रियेमध्ये वेळ, इंधन आणि वेळ आणि खर्च हा जास्त लागतो. आता या पद्धतीचे तोटे काय आहेत? वेळ, इंधन आणि खर्च जास्त लागतो. आपण याच्यामध्ये या पद्धतीमध्ये माती, पालपाचोळा आणि शेणाचा वापर करणार आहोत. त्यामुळे अन्नामध्ये याच्यामध्ये करताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात, वेळ जास्त लागतो आणि हळद पण सुकायला वेळ जास्त लागते. त्यामुळे ही पद्धत थोडीशी तुम्हाला हे होऊ शकते, तोट्याची वाटू शकते. परंतु दुसरी पद्धत म्हणजे सुधारित हळद लागवडी, हळद शिजवण्याची पद्धत. या पद्धतीमध्ये दोन ड्रम, सच्छिद्र ड्रम चा वापर केला जातो. हे सच्छिद्र ड्रम साधारणतः कढईमध्ये ठेवल्या जाते आणि त्या ड्रममध्ये 45 ते 50 किलो हळद हे त्या ड्रममध्ये टाकली जाते. म्हणजे त्या कढईचा, त्या कंदाचा पाण्याशी डायरेक्ट संपर्क येत नाही. त्यामुळे हळदीवर बसलेली माती ती सहज निघते आणि वाफेवर हे हळद शिजल्या जाते. त्यामुळे त्या हळदीमधले जे कुरकुमीन आणि कुरकुमीनचे पर्सेंट आहे ते कमी होत नाही, ते टिकून राहते. त्यामुळे अशा हळद शिजवलेल्या हळखंडाला मार्केटमध्ये भाव हा जास्त राहतो. शिवाय या ज्या हळद शिजवताना जे पण पाणी उकडलेलं असते ते पाणी आपण परत त्याचा हळद शिजवण्यासाठी वापर करू शकतो. म्हणजे कमी इंधनामध्ये तेच पाणी वापरल्यामुळे खर्च पण कमी लागतो आणि शिवाय अशी हळद वाळवण्यासाठी वेळ पण कमी वाचतो. म्हणजे ही पद्धत ही जर अशा पद्धतीनं जर केलं तर हळद ही चांगल्या प्रकारे आपल्याला वाळून चांगली प्रत ही मिळू शकतो. या पद्धतीचे फायदे कोणते आहे? हळद एकसारखी शिजते. आपण पारंपरिक पद्धतीमध्ये बघितलं, पारंपरिक पद्धतीमध्ये का होते की खालची जी हळद आहे ती जास्त शिजते पाण्यामधली, मधली जी हळद आहे ती छान थोडीफार शिजते आणि जो वरचा थर असतो तो व्यवस्थित शिजत नाही, कच्चा राहतो. परंतु याच्यामध्ये सचित्र ड्रम केलेले असतात आणि ते उकळत्या पाण्यात टाकलेले असतात. त्यामुळे काय होते की सगळी हळद ही एकसारखी शिजल्या जाते. त्यामुळे त्याच्यामधले जे गुणधर्म आहे ते सारख्या प्रमाणात राहून त्याची प्रत ही सुधारते. नंतर वाळवतानाही हे डायरेक्ट पाण्याशी संपर्क येत नाही, वाफेशी संपर्क येतो. त्यामुळे वाळवण्यातही याचे कमी कालावधी लागतो आणि कुरकुमीन पण कमी प्रमाणात हे होते. तिसरी पद्धतमध्ये सच्छिद्र ड्रमचा वापर. या पद्धतीमध्ये का होते की वाफेवर ही हळद शिजवली जाते. वाफेवर शिजवली जात असल्यामुळे हळदीची प्रतही चांगली सुधारता येते. तिसरी म्हणजे ट्रॅक्टर ट्रॉलीवर वरील कुकर. या पद्धतीमध्ये 2000 लिटर पाण्याच्या टाकीमध्ये ही हळद शिजवली जाते आणि त्यामध्ये वाफ ही वाफेवर वाफ लोखंडी पाईपनी ही वाफ या हळदीच्या ड्रमामध्ये सोडली जाते. जी पण वाफ तयार होते ह्या कुकरमध्ये सोडल्या जाते. अशा प्रकारे ही वाफ हळदी वाफेवर शिजवल्या जात असल्यामुळे या वाळवण्याचे जे दिवस आहेत या हळदी या प्रक्रियेमध्ये कमी लागतो. अशा प्रकारे हे हळदीचे शिजवण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहे. हळद शिजवल्यानंतर ती वाळवणे ही अत्यंत आवश्यकता आहे. हळदीमध्ये टिकाऊपणा राहण्यासाठी आणि त्याची प्रत उंचवण्यासाठी हळद वाळवणे आवश्यक आहे. ही शिजलेली हळद ही साधारणतः फरशीवर व सिमेंट कॉन्क्रीटवर वाळवायची. ते वाळवताना हळदीचा थर हा 4 ते 5 सेंटीमीटरचा थर असावा. त्याच्यापेक्षा जर थर हा कमी जर असेल तर कुरकुमीनचे प्रमाण कमी होते. कुरकुमीन म्हणजे हळदीमध्ये असलेला औषधी गुणधर्म आहे. त्याची जर प्रत कमी झाली तर तुमच्या हळद पावडर म्हणा हळखंडाला तुम्हाला कमी भाव मिळतो. त्यामुळे ते वाळवत असताना ते पण कसे टिकवता येईल याच्याकडे पण लक्ष देणे आवश्यक आहे. त्यामुळे फरशीवर वाळवताना ती 4 ते 5 सेंटीमीटर थर असावा, त्याच्यापेक्षा कमी नसावा. नंतर वाळवत असताना हळकंडे खराब होणार नाही याच्यासाठी रात्रीच्या वेळी हळकंडे जमा करून ती सावलीमध्ये ठेवावी. अशा प्रकारे 15 ते 20 दिवसांमध्ये आपली हळद वाळवून आपल्याला चांगल्या प्रकारचे हळकंड हे मिळू शकते. आता हे झाले की हळद वाळवणे. नेक्स्ट स्टेप म्हणजे हळदीला पॉलिश करणे. आता हळद चांगली दिसण्यासाठी आणि पिवळेपणा टिकून राहण्यासाठी हळदीला पॉलिश करणे हे अत्यंत आवश्यकता आहे. हळद वाळवल्यानंतर हळद चांगल्या प्रकारे वाळून कणखर बनल्यानंतर त्याला पॉलिश करणे. पॉलिश करण्यासाठी हळदीच्या पावडरचा वापर केला जातो. त्यासाठी पॉलिश केल्यामुळे साधारणतः हळद पॉलिश करण्यासाठी शिफारस केलेल्या द्रावणाचा त्याच्यामध्ये 40 ग्रॅम त्रुटी, 140 ग्रॅम एरंडीचे तेल, 2 किलो हळदीची पावडर आणि 30 ग्रॅम खाण्याचा सोडा हे मिक्स करून आपण पॉलिश जर केले तर हळदीला पिवळा रंग येऊन त्याची प्रत पण सुधारते. आता हे झालं की पॉलिश करणे, हळद वाळविणे, पॉलिश करणे. आता त्याच्यानंतरची स्टेप म्हणजे त्याची प्रतवारी करणे. आता जे तुमचे हळकंड आहे ते तुम्हाला शिजवताना कसे घ्यावे. जेटे गड्डे आणि लहान साईजचे गड्डे तुम्ही म्हणजे हळकंडे हे शिजवण्यासाठी वापरू नये, त्याच्यामुळे तुमची हळदीची प्रत हे होऊ शकते. आणि जे रोगिष्ट जे हळकंड आहे ते पण वेगळे करावे. माती हळदीला लागलेली माती स्वच्छ धुवून घ्यावे. अशा प्रकारे जर हळदीची प्रतवारी करून जर हळद शिजवली तर तुम्हाला चांगल्या प्रकारची पावडर हे मिळू शकते. आता आपण बघितले की हळदीची काढणी कशी करावी, त्याच्यामध्ये त्याची पॉलिश कसे करायचे, वाळवणी कशी करायची. आता आपण बघणार आहोत की हळदीच्यापासून कोणते कोणते प्रक्रियायुक्त पदार्थ तयार केले जातात. हळदीपासून हळद पावडर आहे, नंतर हळदीपासून कुंकू तयार केले जाते, रंगनिर्मिती आहे, नंतर हळदीचे लोणचे झाले, अशा प्रकारचे विविध प्रक्रियायुक्त पदार्थ तयार केले जातात. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे हळद पावडर. हळद पावडरसाठी हळदीचे मोठ्या साईजचे गड्डे तुम्हाला निवडावे लागतील. हे मोठ्या साईजचे गड्डे हे तुम्हाला इलेक्ट्रिकच्या चक्कीमध्ये तुम्हाला भरड करून आणावं लागेल आणि हे भरड पुढे बारीक करून त्याची पावडर तयार करावी लागेल. ही पावडर पुढे जाऊन वेगवेगळ्या जाडीच्या चाळणीमधून गाळून शेवटी 300 मेसच्या जाडीमधून गाळून तुम्हाला हळद पावडर तयार केली जाते. आता कुंकू तयार करणे, हळदीच्या गड्ड्याचा उपयोग कुंकू तयार करण्यासाठी केला जातो. जे तुमचे गड्डे आहे ते गड्डे साधारणतः टॅपिओका आणि पांढऱ्या चिकन मातीचा खड्डा त्याच्यामध्ये मिक्स करून, हे द्रावण मिक्स करून त्याच्यामध्ये सल्फर क्लोराईड आणि सल्फर हे द्रावण टाकून आपण हळदीपासून कुंकू आपण तयार करू शकतो. दुसरं म्हणजे रंग निर्मिती. हळदीचा रंग सुती कापड असो किंवा रेशीमचा कापड असो, याच्यासाठी हळदीचा पावडरचा वापर हा वापर केला जातो. साधारणतः सुती कापडमध्ये हळदीचा पावडरचा रंग हा वापर केला जातो. आपण आतापर्यंत बघितलं की हळदीची पावडर हळदीपासून कुंकू तयार करणे. हळदीपासून कुंकू तयार करण्याचे उद्योग हे साधारणतः अमरावती, पंढरपूर, तुळजापूर अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात केले जाते. आणि आपण बघत होतो की रंगनिर्मिती, सुती कापडाला पिवळा रंग देण्यासाठी हळदीच्या पावडरचा वापर हा केला जातो. आता हळदीचा सौंदर्य प्रसाधनामध्ये म्हणजे साबणामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रसाधनामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या विधीमध्ये हळदीच्या पावडरचा वापर हा केला जातो. दुसरी म्हणजे हळदीपासून वेगवेगळे लोणचे हे तयार केले जातात. हळदीच्या कच्च्या कंदापासून, हळकंडापासून हळदीचे लोणचे हे तयार केले जाते. असे हळकंडे हे साधारणतः 6 ते 7 महिन्याचे असलेल्या हळकंडापासून हळदीचे लोणचे तयार केले जाते. तसेच हळदीच्या पावडरपासून आपण हळदीच्या गोळ्या तयार करू शकतो, जे आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी वापर केल्या जाते. यामध्ये हळदीची पावडर आणि गुळाचा वापर करून आपण हळदीच्या गोळ्या पण चांगल्या प्रकारे करू शकतो. नंतर कच्च्या हळदीचे आपण लोणचे तयार लाडू तयार करू शकतो. असे वेगवेगळे हळदीपासून प्रक्रियायुक्त पदार्थ तयार केले तर हळदीला म्हणजे हळद लागवड म्हणा किंवा हळद प्रक्रिया म्हणा की याच्यामध्ये महाराष्ट्रात चांगली मागणी वाढत आहे. तसेच निर्यातक्षम आणि जर गुणवत्ता वाढवायची असेल तर हळदीला चांगली शिजवणे आणि त्याची प्रत टिकवणे हे अत्यंत आवश्यकता आहे.
आतापर्यंत बघितलं की हळदीपासून आपले कोणते कोणते पदार्थ तयार केले जातात. हळद प्रक्रिया करण्याच्या अगोदर त्याच्यामध्ये कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे. आता जिथे हळद पदार्थ प्रक्रिया चा क्रमांक तुम्हाला द्यायचा असेल, जिथे हळद प्रक्रिया केली जाते तेथील सभोवतालची स्वच्छता असणे आवश्यक आहे. त्यानंतर कोणत्या पद्धतीने हळद शिजवली जाते आणि कोणत्या पद्धतीने हळद शिजवली जाते यावर अवलंबून असते. तसेच हळद प्रक्रिया करताना त्या केंद्रामध्ये स्वच्छता असली पाहिजे. जे तुम्ही कपडे घालत असेल ते स्वच्छ असले पाहिजे किंवा त्या केंद्रावरच तिथे आपण ठेवून गेलं पाहिजे. नंतर या हळद प्रक्रिया केंद्रामध्ये तुम्हाला जर आजार असेल तर तुम्ही त्याप्रमाणे त्याची काळजी घेतली पाहिजे. आता हळदपासून आपण बघितलं की हळदीपासून कोणते कोणते प्रक्रियायुक्त पदार्थ तयार केले जातात, हळदीच्या कोणत्या कोणत्या सुधारित जाती आहे. आता त्याच्यामध्ये हळदीमध्ये एक औषधी गुणधर्म आहे, तो आहे कुरकुमीन. आता वेगवेगळ्या जातीमध्ये कुरकुमीनचे प्रमाण हे वेगवेगळे असते. साधारणतः हळदीमध्ये 2 ते 6 टक्क्यापर्यंत कुरकुमीनचे प्रमाण हे असते. साधारणतः सेलम या जातीमध्ये साधारणतः 5 ते 5.5% हे कुरकुमीनचे प्रमाण असते. आता जसं हळद पावडर करून जर आपण त्याची विक्री जर केली तर बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा जास्त फायदा होत नाही. परंतु जर अशा ज्या हळदीच्या जातीमध्ये कुरकुमींचे प्रमाण जास्त आहे अशा हळदीची लागवड जर केली आणि त्यापासून कुरकुमींचे प्रमाण जर जास्त मिळाले तर शेतकऱ्यांना त्याला जास्त फायदा हा मिळू शकतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये हळदीची सेलम ही जात सर्वीकडे लागवड केली जाते, कारण की त्याच्यामध्ये हळदीचे उत्पादन हे जास्त असते ॲज कम्पेअर टू अदर वेगळ्या व्हरायटीपासून. परंतु आपल्याला जास्त उत्पन्नापेक्षा आपल्याला क्वालिटीचे उत्पन्न घेतले तर बाजारात भाव जास्त मिळतो. त्यामुळे जर आपण PDK Waygaon झालं, दुसरं प्रगती झाली कमी कालावधीमध्ये आणि कुरकुमींचे प्रमाण जास्त असेल अशा हळदीची जर आपण लागवड केली आणि त्याची पावडर तयार केली तर ते जर विकली तर त्याला नक्कीच बाजारातनी हा भाव जास्त असतो. आणि महाराष्ट्रामध्ये हळद लागवडीसाठी दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रामधील अनुकूल वातावरण. महाराष्ट्रामध्ये अनुकूल वातावरण असल्यामुळे हळद दिवसेंदिवस वाढत आहे. शिवाय हळदीला कोणतेही जनावरे खात नाही आणि कमी पाण्यामध्ये याच्यामध्ये त्याची लागवड केली जाते. जर तुम्ही ड्रीपचा जर वापर बेडवर हळद लागवड करून ड्रीपचा जर वापर केला तर कमी पाण्यामध्ये पण त्याचा कमी पाण्यामध्ये कधी कमी खतामध्ये ते चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. म्हणजे हळद लागवड आणि त्याच्यानंतर प्रक्रिया, मी सांगितल्याप्रमाणे हळद शिजवून पावडर तयार करणे, वेगवेगळे पदार्थ तयार करणे, अशा प्रकारचे पदार्थ जर तयार केले आणि ते बाजारात विकले तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. आतापर्यंत आपण बघितलं की हळदीची काढणी कशी केली, त्याची वाळवणी, पॉलिशिंग कसं केलं. आता आपण बघणार आहोत की जर आपल्याला हळद साठवायची आहे तर ते कशा प्रकारचे आपण साठवू शकतो. साधारणतः शेतकरी पारंपरिक पद्धतीमध्ये उंच जमिनीच्या उंचवटा ठिकाणी खोल खड्डा करून त्याच्यामध्ये खाली पालापाचोळा टाकून जे हळद हळकुंडे आपण शिजवलेले वाळवलेले आहे ते पोत्यामध्ये भरून त्या खड्ड्यामध्ये पालापाचोळ्याच्या वर टाकतात आणि वरून मातीचा भर देऊन अशा प्रकारे साठवण करून आपण एक वर्षापर्यंत हळद ही साठवू शकतो. आणि जे हळकंडे आहे जे आपल्याला गोडाममध्ये साठवण करायचे आहे ते प्लास्टिकच्या ज्यूटच्या पोत्यामध्ये आपण भरून दोन लेअरमध्ये भरून आपण गोडाममध्ये त्याची साठवण करू शकतो. साठवणी साधारणतः साठवण करताना ती कोरड्या ठिकाणी केली पाहिजे. जर साठवण करताना जर ओलावा असेल तर हळदीला कोंब फुटू न ते कोंब फुटू शकते आणि बरेचसे हळदीला बुरशी लागून ते तुमचे खराब होऊ शकते. म्हणून हळद साठवण करताना आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणजे जिथे आपल्याला हळद साठवण करायची आहे ती जागा कोरडी स्वच्छ असली पाहिजे आणि पाण्याचा अंश नसला पाहिजे, फक्त ओलावा असला पाहिजे. जर पाणी जर जास्त झाले तर हळदीचे जे कंद आहे ते फुगून बुरशी आणि त्याला कोंब फुटून तुमचे खराब होऊ शकतात. त्याच्यासाठी कोरडी ही जागा निवडावी. आपण जे हळद लागवडीचं सुरुवातीला जे म्हटलं की बेडवर लागवड करायची, बेडवर लागवड करून जर ड्रीपचा वापर केला तर उत्पन्नामध्ये भर होतो. तसेच मातीचा वरच्यावर भर दिला तर हवा खेळती राहून सूर्यप्रकाश मिळून हळद ही चांगल्या प्रकारे येऊ शकते. जर काढणी त्याप्रमाणे केली आणि हळदीची प्रतवारी केली, वाळवणी केली, शिजवण्याची पद्धत वापरली तर हळद प्रक्रियामध्ये शेतकऱ्यांना चांगला हा फायदा होऊ शकतो. त्यापासून असे वेगवेगळे हळदीचे प्रक्रिया करून नुसतं हळद पावडरवर अवलंबून न राहता त्याच्यापासून वेगवेगळे प्रक्रियायुक्त पदार्थ जर तयार केले तर आपल्याला हळद उत्पादनात वाढ होईलच, प्रक्रिया उद्योगामध्येही चांगला आपल्याला वाव मिळू शकतो.